हम्म, बापावरच गेलंय ते. बाप तसा बेटा आणि कुंभार तसा लोटा. खान तशी माती. काही नवल आहे का त्यात? आडातच नाही तर पोऱ्यात कुठून येणार? किती पण सांगा, पण पालथ्या गड्यावर पाणी आहे सगळं. गाढवासमोर वाचली गीता आणि रात्रीचा गोंधळच बरा होता. अजिबात सांगू नको, एकाच माळेच्या मनीत तुम्ही सगळे. तुम्ही घोड्याला पाण्याजवळ घेऊन जाऊ शकतात, पण पाणी प्यायचं की नाही त्याचं त्याने ठरवायचं असतं. तसं आहे, सांगणं आपलं काम आहे, अंमलात आणायचं की नाही त्यांचं ते ठरवतील. किती पण सांगा, पण नळी फुंकले सोनारे आणि इकडून तिकडून गेले वारे. एक तीळ सात जणांनी मिळून खाल्ली होती आणि तुमच्याकडून एक कॅडबरी पण वाटली जात नाही का? कमाल आहे. कुणी सरी बांधली म्हणून आपण दोरी बांधू नये. उद्या ती विहिरीत उडी मारेल, तू पण मारणार का? हम्म, आत्यानेच घेतलेले कपडे वापरतो, माझ्या आईने घेतलेले कपडे वापरत नाही. जावयाचं पोर आणि हरामखोर, दुसरं काय? हम्म, मला पा आणि फुलवा, कामाचं काही बोलू नका. न उठवताच उठले आज. सूर्य पश्चिमेला उगवला की काय? सांगवलं शिकवलं गेलं वाया आणि धरलं गधडन चाललं पाया.